नमस्कार मित्रांनो, शिवमालिकेच्या भागामध्ये असं बघायला मिळतंय की दिव्या काहीतरी करत असते. आजोबा तिथे येतात. दिव्या विचारते, आजोबा आता काय करायचंय सांगा, करते. आजोबा म्हणतात, दिव्या मी तुला जेव्हा तेव्हा काम सांगत असतो का? अगं आराम पण करत जा. मी तुझ्यासाठी एक खास भेटवस्तू आणली, तुला नक्की आवडेल ती. दिव्या विचारते, गिफ्ट माझ्यासाठी काय आणलंय? आजोबा पाटा वरवंटा दाखवतात आणि म्हणतात, हा बघ, हा पाटा वरवंटा आहे, ह्याच्यावरती मस्तपैकी ठेचा बनवायचा. आजोबा ठेचा कसा बनवायचा हे सांगतात आणि दिव्याला म्हणतात, दिव्या आता बनवायला घे, चल लवकर, तुला सांगितलंय ना. दिव्या म्हणते, आजोबा आत्ता म्हणालात ना तुम्ही आराम कर म्हणून आणि आता काम सांगताय. आजोबा म्हणतात, अगं दिव्या हे काम थोडीच आहे, अगं मी तुला भेटवस्तू दिली आहे ना, मग ती तुला आवडली का नाही हे बघायला नको का? आता बघ, हे ट्राय केल्याशिवाय तुला कसं काय जमेल, म्हणून तू एकदा ट्राय करून बघ. दिव्या रडत रडत ठेचा बनवायला घेते. आजोबा शेजारीच बसून असतात. दिव्याचा नाईलाज होतो आणि तिला काम करावंच लागतं. तर इकडे सीता किचनमध्ये येते. किचनमध्ये नाश्त्याची काहीच तयारी झालेली नसते. सीता उर्मिलाला आवाज देते आणि तिला विचारते, उर्मिला नाश्त्याची काहीच तयारी नाही, अगं आता सगळेजण येतील, मग काय करणार आहे? उर्मिला म्हणते, ती शिवा बघणार होती ना म्हणून नाही बघितलं. सीता म्हणते, झालं, शिवा करणार होती, राहू दे, काही गरज नाहीये, ती काय करणार नाही, तिला काही जमणार नाही, मी आहे ना, मी करते. तेवढं तिथे शिवा येते. शिवा म्हणते, नाश्त्याची तयारी झाली आहे, मी डोशाचं पीठ करून ठेवलेले, सगळे आले की गरम गरम त्यांना मी वाढणार आहे. सीता म्हणते, तू गरम वाढणार आहेस, जाते मी. सीता निघून जात असते. शिवा पटकन सीताला मिठी मारते. सीता अजून चिडते. ती म्हणते, हा काय मूर्खपणा लावलाय उर्मिला हिने. शिवा म्हणते, सीताई तुम्हाला जे बोलायचं ते डायरेक्ट मला बोला ना हो. अहो मान्य आहे तुमचा माझ्यावरती राग आहे, पण अजूनही राग नाही गेला का? बघा ना, तुम्ही शिक्षा दिली होती ती मी घेतली ना, मी भोगली ना, मग आता बोला ना, राग घालवा ना. सीता ओरडते. ती म्हणते, हे बघ शिवा, हे माझ्याबरोबर चालणार नाही हा, आणि हे काय करतेस तू, मिठी वगैरे का मारतेस? शिवा म्हणते, मिठी नाही, जादूची झप्पी आहे. सीता ओरडते. ती म्हणते, तू ह्यांच्याबरोबर ते चाळे चाळे चालू असतील, पण मला हे अजिबात आवडणार नाही, दूर राहा माझ्यापासून तू. सीता निघून जाते. शिवा सगळ्यांसाठी डोसे बनवायला घेते. थोड्या वेळाने सगळे नाश्ता करत असतात आणि शिवा सगळ्यांना गरम गरम डोसे आणून देते. सगळ्यांना डोसे आवडतात. सगळे शिवाचं कौतुक करत असतात. शिवा सीतासाठी पण डोसे आणते आणि ती तिथे मुद्दाम चटणीने सॉरी असं लिहिते. शिवा म्हणते, सीताई हे स्पेशल तुमच्यासाठी. सीता खूप भडकते. ती म्हणते, शिवा हे काय आहे? शिवा म्हणते, सीताई अहो सॉरी, चूक झाली ना, मी शिक्षा पण भोगली ना, तुमची शिक्षा पण ॲक्सेप्ट केली ना, मग तुम्ही माझं सॉरी ॲक्सेप्ट करा ना. अहो त्याशिवाय मला चेन नाही पडणार. आता बघा, तुम्ही माझं सॉरी ॲक्सेप्ट केलं की मॅटर क्लोज क्लोज होऊन जाईल, प्रॉब्लेम सॉल्व्ह होईल. सीता ओरडते. ती म्हणते, हे बघ, ह्या फाजीलपणा माझ्यासोबत करायचा नाही, मला हे अजिबात पटणार नाहीये. आशू म्हणतो, आई पण तू मला माफ केलंय ना, मग हिला का माफ करू शकत नाही? सीता म्हणते, आशू तू माझा मुलगा आहेस, पण ही ही का अशी वागतीये? हिला नको म्हटल्यावरती ही अशीच वागत होती ना, मला हे अजिबात पटणार नाही.
सगळे सीताला समजवत असतात, सगळेच तिला समजून घे म्हणत असतात. कीर्ती तेल ओतण्याचं काम बरोबर करत असते. सीता भडकते. ती म्हणते, कोणी मला काहीही बोलायचं नाही, मी समजून घेणार नाही. सीता नाश्ता न करता निघून जाते. भाऊ म्हणतात, मी जातो आणि मी बोलतो, शिवा तू टेन्शन नको घेऊ. शिवा म्हणते, भाऊ चूक माझ्याकडून झाली आहे ना, मी जाते आणि मी बोलते, तुम्ही नका बोलू, प्रॉब्लेम मी सॉल्व्ह करते. शिवा विचार करायला लागते की आता काय करू, कसं बोलू. तर इकडे चंदन मोबाईल खेळत बसलेला असतो. दिव्या कपडे धुवून येते आणि चंदनकडे रागाने बघते. चंदन म्हणतो, दिव्या एक ग्लास भरून पाणी दे ना. दिव्या चिडलेली असते. ती ग्लासभर पाणी घेते आणि त्याच्यामध्ये साबण बुडवून घेते. ती चंदनला पाणी देते. चंदन ते पिणार असतो आणि तिला म्हणतो, अगं दिव्या हे काय केलंयस तू, ह्याच्यामध्ये साबणाचा हात बुडवलायस का? दिव्या म्हणते, नाही अख्खा साबण बुडवलाय. अरे तुला काय वाटतं मी काय नोकर आहे का इथे? किती काम करून घेतोयस चंदन तू आणि तुझे आजोबा. चंदन म्हणतो, सॉरी. तेवढे तिथे आजोबा येतात. आजोबा म्हणतात, हे बघ दिव्या, मी तुझ्यासाठी काय आणलं, एक गिफ्ट आणलंय. दिव्या म्हणते, म्हणजे अजून काम आणले म्हणून सरळ सांगा ना. आजोबांनी गाठोडं आणलेलं असतं. आजोबा म्हणतात, हे बघ हे गाठोडं, ह्याच्यामध्ये माझे धुवायचे कपडे आहेत, स्वच्छ धुवायचेत, माझ्या चरित्रासारखे एकदम स्वच्छ झाले पाहिजे, एकही डाग नको, चल धुवून घे. दिव्या विचारते, एवढे सगळे कपडे धुवायचेत? आजोबा म्हणतात, एवढेच आहेत गं, थांब अजून देतो. आजोबा अजून एक गाठोडं आणून देतात आणि म्हणतात, हे सगळं धुवायचंय. कसं आहे ना दिव्या, आधी एक माणूस धुत होता ग माझे कपडे, पण स्वच्छ निघत नव्हते. आता कसं घरचा माणूस आहे ना, मग फिकीर नॉट, मग तू करू शकतेस ना, तू धुवून काढा. आजोबा निघून जातात. दिव्याची खूप चिडचिड चालू असते. चंदन म्हणतो, मी आहे ना, मी करतो ना. आणि अगं दिव्या जरा विचार कर ना, अगं हत्ती गेला आणि शेपूट राहिला असं झालंय. आता आजोबा तुझं एवढं कौतुक करतायत, त्यांना तुझं काम आवडतंय, ते इम्प्रेस झालेले आहेत. अगं थोडंसं अजून काम कर ना, म्हणजे कसं आहे ना ते खुश होतील, मग आपण ह्या घरातून निघायचं आणि त्या घरात जायचं, चालेल ना? दिव्या म्हणते, धुते मी कपडे, हे आपले कपडे ते वाळत घाल. चंदन कपडे वाळत घालायला जातो. तर इकडे शिवा सगळ्यांचा विचार करत असते. ती भीतीला भीती वाटत असते की आपण मन जिंकू शकू का नाही. शिवा विचार करत असते आणि तिला तिचे पप्पा दिसतात. शिवा पप्पांना मिठी मारते आणि पप्पांना म्हणते, पप्पा तुम्ही म्हणाला होतात ना वेळच यावरचं औषध आहे, अहो पण ती वेळ येणार कधी? पप्पा म्हणतात, अगं शिवा मला तुझ्या डोळ्यात गोंधळ दिसतोय, पण काय झालंय, एवढं काय टेन्शन घेतलंय, होईल ना सगळं नीट. शिवा म्हणते, पप्पा अहो मी मन जिंकणार आहे, मी प्रयत्न पण करते, पण असं वाटतंय की मी मन नको दुखवायला. आणि या आशूचं काही कळत नाहीये, कधी चांगला वागतो, कधी हुडीस पिडीस करत असतो, तिरस्कार करतो, काय चाललंय? पप्पा समजवतात, गाडीचं उदाहरण देतात आणि शिवाला समजवतात. शिवाला सगळं व्यवस्थित समजतं. शिवाला खात्री पटते की आता आपण करू शकतो. शिवा सीताशी बोलायला निघून जाते. तर इकडे दिव्या संध्याकाळी आजोबांचे कपडे धुतलेले घड्या करून ठेवत असते. कावेरी ताई तिथे येते आणि विचारते, काय झाले दिव्या? दिव्या म्हणते, सगळ्या स्वप्नांचा चुराडा झालाय. मी किती स्वप्न बघितली होती, मी असं वाटलं होतं मोठ्या महालाची राणी बनेल, पण मी अजिबात राणी वगैरे नाही, इथे दासी बनून राहिले.
दिव्याला शिवा आठवते आणि ती मनात विचार करते. ती म्हणते, जे माझं होतं ते आता शिवाच्या पदरात पडले. तिची खूप चिडचिड चालू असते आणि दिव्याच्या हातून आजोबांचं धोतर फाटतं आणि तेवढ्यात तिथे आजोबा येतात. कावेरीताई तिथून निघून जाते. आजोबा म्हणतात, माझं धोतर फाडलं. आजोबा खूप भडकलेले असतात आणि ते दिव्याला खूप ओरडतात. दिव्याची चूक असते म्हणून तिला ऐकून घ्यावं लागतं. तर इकडे शिवा आपले कपडे घेऊन सीताकडे येते. शिवा सीताला म्हणते, तुम्हाला मगाशी राग आला ना, मी चटणीने ते सॉरी लिहिलं म्हणून. अहो पण खरंच माझं चुकलं ना, मला माफ करा ना. सीता म्हणते, बा झाले तुझी नाटकं, माझ्यासमोर नको बोलूस तू आणि मी हे खपवून घेणार नाही. शिवा म्हणते, सॉरी ना, माझं चुकलं ना. सीता म्हणते, बास, सॉरी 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 सॉरी, बस, जेव्हा वा वाटेल तेव्हा वापरत सुटायचं. अगं पण तुझी चूक झालेली आहे तुला कधी कळणार आहे? शिवा म्हणते, आशूला तुम्ही संधी दिली ना, मग मला संधी द्या ना. सीता म्हणते, शिवा आशू माझा आधी तसा नव्हता, तू आलीस ना तेव्हापासून तो खोटं बोलायला लागलाय, मला फसवून निघून जायला लागलाय. तू त्याच्या आयुष्यात आली तेव्हापासून तो आईला जाब विचारायला लागलाय आणि हे सगळं तुझ्यामुळे होतंय. शिवा म्हणते, असं कधीच होणार नाही, मी तुम्हाला वचन देते, मी माझे कपडे परत हे कधीच घालणार नाही म्हणून मी तुमच्याकडे द्यायला आले. सीता म्हणते, हे तुला नाही जमणार ग, तुला फक्त जमतं ना की हे असले पुरुषांसारखे कपडे घालून फिरायचं, गुंडांसारखं मारामाऱ्या करायचं, हेच तुला जमू शकतं, तू चांगली सून कधीच होऊ शकणार नाही. शिवा म्हणते, होऊ शकते ना मी सून, मी हे तुम्हाला कपडे देते आणि वचन देते, एक संधी द्या, तुम्हाला जशी आदर्श सून पाहिजे तशी मी होऊन दाखवेन. सीता डिवोर्स पेपर दाखवते आणि शिवाला म्हणते, शिवा हे डिवोर्स पेपर तुला सह्या करायला दिले तेव्हा तू काय म्हणाली होतीस? सहा महिन्यांची मुदत द्या. सहा महिने कशाला मागून घेतले होतेस तू? माझ्या आशूला माझ्यापासून लांब करण्यासाठी, त्याला बिघडवण्यासाठी? शिवा म्हणते, नाही सीताई, आयुष आशू तुमचा मुलगा आहे आणि तो तुमचाच राहील, मी कधीच त्याला लांब करणार नाही, फक्त मला समजून घ्या ना. अहो मी माझं माहेर सोडून आले ना, मग तिथे कधी कधी जावं वाटतं म्हणून गेले होते. सीता म्हणते, हो का, एवढा त्रास होतो, मग जा ना, का थांबली आहे, तुला कोणी अडवलं नाही? शिवा म्हणते, नाही जाणार मी, मी या घरात आले तेव्हाच ठरवलं, काहीही झालं तरी मी इथेच थांबेल आणि आता तर माझ्या प्रेमाची माणसं आहेत, मी नाही जाणार. सीता म्हणते, मग काय करायचं ते कर, पण माझ्याकडे येऊ नको. तर दुसऱ्या दिवशी शिवा सीतासाठी साडी काढून ठेवते. सीता विचारते, ही साडी कोणी काढून ठेवली? शिवा तिथे येते. ती म्हणते, ही साडी तुमच्यावर छान दिसेल म्हणून मी आणली आहे, मला आदर्श सून व्हायचंय ना म्हणून. सीता म्हणते, तुला नाही जमणार आहे आणि काय करणार आहेस ग हा आगाऊपणा करून? शिवा म्हणते, सीताई अहो तुम्ही तुमच्या मैत्रिणींना सांगू शकाल की माझी सून किती चांगली आहे, किती काय काय करते, ते सोडा, आपल्यामध्ये चांगलं बॉन्ड तरी होईल ना. सीता म्हणते, ते होणारच नाही, सहा महिने असे निघून जातील. शिवा म्हणते, मी प्रयत्न करत राहीन. सीता आपले कपडे घेते आणि आतमध्ये जाते. शिवा म्हणते, मी प्रयत्न करत राहीन आणि तुमचं मनच जिंकेल. शिवा हसत असते आणि आपला हा भाग इथेच संपतो.